मित्रांनो, Maruti Brezza, Fronx आणि Ertiga किती स्वस्त झाल्या पटकन सांगतो. Maruti Brezza L X I variant आता नवीन सुरू होतं आहे मित्रांनो, आठ लाख एकोणचाळीस हजारापासून तीस हजार रुपयाचा मित्रांनो आता डिफरन्स आहे. Z X I C N G त्याचं टॉप एंड व्हेरियंट आहे, त्याची नवीन एक्स शोरूम प्राईस आहे अकरा लाख एकोणऐंशी हजार रुपये, ते बेचाळीस हजार रुपयाने मित्रांनो आता स्वस्त होत आहे. मित्रांनो, झेड एक्स आय ऑटोमॅटिक घेत असाल तर मित्रांनो त्याची नवीन एक्स शोरूम प्राईस आहे तेरा लाख पाच हजार रुपये, अठ्ठेचाळीस हजार रुपयाने स्वस्त आहे. या ब्रेझाचे प्राइसिंग तुम्हाला इथे मिळून जातील. फ्रॉन्क्सबद्दल बोलायचं झालं, त्याचं बेस वेरियंट सिग्मा, त्याची एक्स शोरूम प्राईस चालू होते सहा लाख चौऱ्याण्णव हजार रुपये. डेल्टा ऑप्शनल ऑटोमॅटिकची आठ लाख पासष्ट हजार रुपये आणि जर तुम्हाला टर्बो ऑटोमॅटिक पाहिजे तर त्याची एक्स शोरूम प्राईस आहे अकरा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये. स्वस्त झालेले पासष्ट हजार रुपये बेस व्हेरियंटनं आणि टॉप एंड व्हेरियंट स्वस्त झाले एक लाख अकरा हजार रुपये मित्रांनो. त्याचसोबत मित्रांनो, Ertiga जी बेस व्हेरियंट आहे, म्हणजे आपण टूर बोललो तर ती झाली नऊ लाख ब्याऐंशी हजार रुपये नवीन एक्स शोरूम प्राईस आहे आणि छत्तीस हजार रुपयाने ती स्वस्त झालेली आहे. जर मित्रांनो अर्टिगाचं smart hybrid one point L X I variant जर तुम्ही घेतलं तर त्याची एक्स शोरूम प्राईस आहे आठ लाख ऐंशी हजार रुपये फक्त, बत्तीस हजारांनी स्वस्त झालेले. आणि त्याच्यात तुम्ही Z X I plus automatic variant घेतलं तर बारा लाख चौऱ्याण्णव हजार रुपये एक्स शोरूम प्राईस राहणार आहे. आणि C N G V X I दहा लाख सत्याहत्तर हजार आणि C N G Z X I अकरा लाख त्र्याऐंशी हजार रुपये, एकोणचाळीस आणि बेचाळीस हजार रुपये रिस्पेक्टिव्हली स्वस्त झालेले आहे. तर Ertiga छत्तीस हजार रुपयानं स्वस्त झालेले आहे बेस व्हेरियंट आणि forty one forty seven thousand रुपीजनं स्वस्त झालेले आहे टॉप एंड व्हेरियंट. यांची प्राईस लिस्ट तुम्हाला खाली मिळेलच. एक्झॅक्ट जे ऑन रोड प्राइसिंग आहे किंवा फायनल प्राइसिंग आहे त्यासाठी तुम्हाला नियरेस्ट डीलरशिपला कॉन्टॅक्ट करावं लागेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.